श्री स्वामी समर्थ. देवघरात या गोष्टी दिसल्यात तर समजून घ्या तुम्ही भाग्यवान आहात. नारळाला कोंब फुटणे, कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न आहे. नैवेद्यावर हाताचे ठसे जाणवणे, घरात लवकर पैशांची भरभराट होणार आहे. मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक हिंदू धर्मात च्या घराला छोटंसं का होईना देवघर असतं. आपण सकाळ संध्याकाळ या देवाघरातील देवदेवतांच्या मूर्तीची पूजा करत असतो, आराधना करत असतो. परंतु मित्रांनो, काही अशा गोष्टी आहेत, काही असे संकेत आहे की ज्यामुळे आपल्याला कळू शकतं की आपल्याला घरात साक्षात देवी देवतांचा वास आहे की नाही. जर तुमचेही देवघरात असे असेही गोष्टी घडत असतील, असे काही संकेत जर तुमच्या देवघरात मिळत असतील तर समजून जा की साक्षात तुमचे इष्टदेवता, तुमची कुलदेवता तुमच्या घरामध्ये वास करत आहे. आता हे संकेत कोणते आहेत आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता जाणून घेऊया अशा कोणत्या गोष्टी आहेत, असे कोणते संकेत आहेत ज्या आपल्या घरात पडल्यावर समजावे आपल्या घरात साक्षात देवी देवतांचा वास आहे. फूल खाली पडणे. मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपण देवघरात बसून नामस्मरण करत आहोत किंवा तुमच्या कुलदेवताकडे पाहून नामस्मरण करत आहोत किंवा जप करताय, अशा वेळी त्या देवताला अर्पण केलेलं फूल जर खाली पडलं तर समजून जा साक्षात देवी देवता तुमच्या घरात वास करत आहेत. नारळाला कोंब फुटणे, तुमच्या घरात देवी शक्तीचा वास आहे, तुम्ही खूप भाग्यवान आहात. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जो देवघरात कलश स्थापन केलेलं आहे, या कलशावर जो नारळ आहे त्या नारळाला जर कोंब फुटलेलं असेल तर समजून जा की तुमची कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न आहे, तुमच्यावर तुमच्या कुटुंबावर कुलदेवताचा आशीर्वाद आहे. अगरबत्तीचा सुगंध दुरवडणे. त्यानंतर पुढचा संकेत म्हणजे जर आपण देवघरात अगरबत्ती लावलेली नसेल किंवा कोणत्याही प्रकारचे धूप घरात लावलेले नसेल तरीसुद्धा आपल्या घरात देवघरात एक विशिष्ट प्रकारचा सुगंध दुरवडत असेल तर समजून जा की साक्षात देवी देवतांचा घरात वास करत आहेत.
नैवेद्यावर हाताचे ठसे जाणवणे तुमच्या घरात देवी शक्तीचा संचार आहे. मित्रांनो, आपण देवांना सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवत असतो. या वेळेत नैवेद्यावर जर हाताचे ठसे जाणवत असतील किंवा स्पर्श जाणवत असेल, चपाती किंवा भाकरी जे तुम्ही नैवेद्य दाखवला त्याचा तुकडा जर आपोआप तुटलेला असेल तर हा सुद्धा एक संकेत आहे की तुमच्या घरात देवी शक्तीचा वास करतात. ताईंनो, तुमची इष्ट देवता, तुमची कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न आहे. तुमचेही कुल देवघरात जर तुम्हाला असे काही संकेत जाणवत असतील तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.